जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
राज्यात नव्याने स्थापन झालेल्या परशुराम आर्थिक महामंडळातून ब्राह्मण समाजातील लोकांना व्यक्ती व गट स्वरूपात कर्ज आणि प्रदेशात शिक्षणासाठी अर्थसहाय्य, तर एकल महिलासाठी विशेष योजना आणि राज्यातील समाजाचा लवकरच सर्वे केला जाणार असल्याची माहिती महामंडळाचे अध्यक्ष आशिष आनंद दामले यांनी दिली आहे. ब्राह्मण सभा इचलकरंजीतर्फे आयोजित लोकमान्य टिळक पुरस्कार वितरण सोहळ्यात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी उद्योजक अनिल काटदरे, सातारा हे होते. यावेळी श्रीमंत यशवंतराव घोरपडे सरकार आणि माजी मंत्री प्रकाश आवाडे आदी मान्यवर हजर होते. प्रारंभी लोकमान्य टिळक व इतरांच्या प्रतिमांचं पूजन मान्यवरांच्या हस्ते झालं. वेदमूर्ती भाटवडेकर गुरुजी व दिग्विजय कुलकर्णी इतरांनी ईश स्तवन केलं. स्वागत शहर अध्यक्ष सुरेश जोशी यांनी व प्रास्ताविक विश्वस्त मुकुंद फाटक यांनी केलं. यावेळी लोकमान्य टिळक पुरस्कार दोन हजार पंचवीस हा श्रीकांत प्रभुदेसाई यांना देण्यात आला, तर श्रीमंत नाबा घोरपडे सरकार पुरस्कार सौ मीनल पुरुषोत्तम कुलकर्णी, ज्योतिष विद्या तुषार सुरेश कुलकर्णी, औद्योगिक ॲडव्होकेट आदित्य अनिल रुईकर, साहित्य श्रीमती वरदा हेमंत उपाध्याय, शैक्षणिक यांचा सत्कार यशवंतराव घोरपडे यांच्या हस्ते झाला. आणि वेद सम्राट कैलासवासी सखाराम पाध्ये गुरुजी वेदोनारायण पुरस्कार वेदमूर्ती ऋग्वेद घनपाटी गोपाळ विष्णू वडेर गुरुजी यांना अनिल काटदरे यांच्या हस्ते देण्यात आला. तर विजयकुमार आबासाहेब प्रभू लोणचे पापड विक्री, मधुसूदन बळवंत पेठे पूजा साहित्य विक्री, विठ्ठल गजानन दिवेकर घरगुती वस्तू विक्री, श्रीपाद माधव साणे वृत्तपत्र विक्री, समीर गोविंद ओगले वैरण विक्री आणि लष्करी अधिकारी सुभेदार प्रवीण विश्वास पाटील ऑपरेशन सिंदूरमध्ये सहभाग यांचा विशेष गौरव झाला. तसेच गुणी विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते झाला. मुख्य पाहुणे दामले पुढे म्हणाले, परशुराम मंडळाची नियमावली व कामाचं स्वरूप आणि सामाजिक सलोखा, राष्ट्रीय एकात्मता जपणं हे काम महत्त्वपूर्ण ठरणार आहे. महामंडळाचे कार्यालय पुणे येथे सुरू झालं असून नाशिक व इचलकरंजीमध्ये परशुराम भवन होईल. इचलकरंजीतील भवनसाठी दोन लाखांचं स्वनिधी देण्याची घोषणाही केली. कार्यक्रमात माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनी ब्राह्मण सभेच्या कार्याचं कौतुक केलं, तर अध्यक्ष काटदरे यांनी उपक्रमास शुभेच्छा देऊन स्वावलंबी होण्याचं आवाहन केलं. यावेळी पुरस्कारार्थींनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमास विश्वस्त दिगंबर कुलकर्णी, शैलेश गोरे, पद्मनाभ कुलकर्णी, कार्यकारिणी उपाध्यक्ष श्रीपाद कुलकर्णी, सचिव संजय मैदर्गी, खजिनदार जयंत फडके, सदस्य सतीश फडके, संदीप जोशी, मंदार जोशी, प्राध्यापक मिलिंद दांडेकर, किरण दंडगे, दिग्विजय कुलकर्णी, मनीष आपटे तसेच जवाहर साखर कारखान्याचे मनोहर जोशी आदी मान्यवर हजर होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ माधुरी केस्तीकर, डॉक्टर सुजित सौंदत्तीकर यांनी, तर आभार सौ अर्चना रानडे, सौ संपदा ओगले यांनी मांडले. शेवटी पसायदान होऊन कार्यक्रमाची सांगता झाली.
सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ढिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.